ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी रसिका आपल्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करते. आपण नेहमी ऐकतो शेतीमध्ये बदल हवा, शेतीमध्ये नाविन्य हवं आणि याचाच भाग म्हणजे फळबाग लागवड. जर जमिनीचा व्यवस्थित अभ्यास केला, हवामानाचा अभ्यास केला आणि पर्यावरणपूरक शेतीची सगळी तत्व लक्षात घेतली तर शेती ही फक्त निसर्गाशी नाळ जोडणारी न राहता शेतकऱ्याला आर्थिक स्थैर्य सुद्धा मिळवून देते. आणि म्हणूनच आज आपण फळबाग लागवड करताना घ्यावयाची काळजी या विषयावर संवाद साधणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत कृषी विज्ञान केंद्र नारायणगांव पुणे येथील श्री भरत टेमकर सर, जे उद्यानविद्या विषयतज्ञ आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपल्या मूळ विषयाकडे जाण्यापूर्वी थोडंसं आपल्या भारतीय कृषी उत्पादनांची सध्याची जागतिक स्थिती काय आहे आणि आपल्या महाराष्ट्रात फळ उत्पादनाची स्थिती काय आहे याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
जागतिक स्तरावर जर आपण कृषी जो विभाग आहे याची तुलना आपण जर करायची म्हटली तर भारत हा एक नंबरचा दुग्ध उत्पादन करणारा देश जागतिक पातळीवर आहे. फळं आणि भाजीपाला याचा विचार आपण जर केला तर आपण दोन नंबरला आहोत. भाताच्या बाबतीत आपण दोन नंबरवर आहोत. गव्हाच्या बाबतीत आपण जागतिक स्तरावर तीन नंबरला आहोत. भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर प्राचीन काळापासून फळझाडांची लागवड ही होत होती आणि आजही होत आहे. तर महाराष्ट्रामध्ये जर पाहायला गेलं तर आंबा, सीताफळ, केळी, डाळिंब, चिकू, पेरू इत्यादी फळझाडांची मोठ्या प्रमाणावर लागवड ही केली जाते. सद्यस्थितीमध्ये आंब्याखालील महाराष्ट्रातलं क्षेत्र हे एक लाख त्रेसष्ट हजार हेक्टर असून द्राक्षाखाली एक लाख एकोणीस हजार हेक्टर आहे. संत्र्याखाली जवळजवळ एक लाख त्रेचाळीस हजार हेक्टर एवढं क्षेत्र आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर ही फळझाडांची लागवड होत आहे आणि महाराष्ट्र शासन तसेच भारत सरकार यांच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर प्रोत्साहन या फळबाग लागवडीसाठी दिलं जात आहे.
आणि आपल्या महाराष्ट्रातल्या फळबागांची, महाराष्ट्रातल्या फळांची आणि पीक उत्पादनाची स्थिती सध्या काय आहे? शेतकऱ्यांचा कल जास्त प्रमाणात आपल्याला फळ उत्पादनाकडे सध्या का दिसून येतो, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
फळझाडांच्या उत्पादनातून आपल्याला एकरी किंवा हेक्टरी जास्त असा आर्थिक स्वरूपाचा नफा हा मिळू शकतो. कमी जागेतून आपल्याला जास्त उत्पादन हे त्याच्यापासून मिळतं आणि त्यामुळं फळबाग लागवडीतून एक प्रकारचा निसर्गाचा समतोल देखील साधला जातो आणि त्यामुळं फळबाग लागवड ही महत्त्वाची आहे.
फळबाग लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांनी मातीचं परीक्षण कशा प्रकारे करावं, कशा पद्धतीने जमिनीची निवड करावी, यासाठी तुम्ही शेतकरी बांधवांना काय मार्गदर्शन करू शकाल?
फळझाडांसाठी जी माती आवश्यक आहे तर त्याच्यामध्ये या मातीचा सामू जो आहे तो सहा ते आठच्या दरम्यान असावा. त्याचबरोबर याची जी क्षारता आहे, ज्याला ई सी आपण म्हणतो, हा एकपेक्षा कमी असणं गरजेचं आहे. या जमिनीला जो उतार आहे तर हा उतार पाच टक्क्यापेक्षा कमी असावा. त्याचप्रमाणे ओलिताची सोय ही असणं गरजेचं आहे. याचबरोबर आपल्याला या मातीचं माती परीक्षण हे करणं गरजेचं आहे. एक मीटर खोलीचा आपल्याला खड्डा खोदायचा आहे आणि एक मीटर खोलीच्या खड्ड्यातून आपल्याला सगळ्या थरातील माती ही घ्यायची आहे. तर अशा प्रकारे या मातीचं माती परीक्षण केल्यानंतर याच्यातील चुनखडीचं प्रमाण हे आपल्याला दहा टक्क्यापेक्षा कमी असणं गरजेचं आहे, जेणेकरून यशस्वी अशी फळबाग लागवड ही आपली होऊ शकते. तर हा मातीचा नमुना घेत असताना हा आपल्या गोठ्याच्या जवळची जागा नसावी, जिथं शेणखताचा ढीग लावला होता तर तेथील जागा नसावी किंवा पाण्याचा जो पाट आहे त्याच्या जवळची जागा नसावी. तर रँडमली आपल्याला एक एकरातून एक दोन ते तीन ठिकाणची मातीचे नमुने आपल्याला घ्यायचे आहेत. ही माती सगळी एकत्र करून आपल्याला त्याच्यातून अर्धा किलो माती ही कापडाच्या पिशवीमध्ये पॅक करायची आहे आणि त्याच्यावर लेबल लावायचं आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं नाव, शेताचं नाव, त्याचबरोबरीनं त्या शेतकऱ्याचा संपर्क क्रमांक, पा पाठीमागं या शेतामध्ये कोणतं पीक होतं आणि पुढं कोणतं पीक घ्यायचं आहे याची सगळी माहिती आपल्याला त्या पिशवीबरोबर लावायची आहे आणि माती पाणी परीक्षण प्रयोगशाळेमध्ये ती द्यायची आहे.
हा सगळा फळबाग लागवड करतानाच्या पूर्वतयारीचा भाग झाला, पण त्याच्यामध्ये नमुना आराखडा ही एक गोष्ट असते. तर नमुना आराखडा नेमका कसा शेतकऱ्यांनी तयार करावा आणि तो तयार करत असताना कोणकोणते मुद्दे लक्षात घ्यावेत?
खरं म्हणजे आपल्याकडं समजा एक सात आठ एकराचा पट्टा जर शेतीचा असेल तर या पट्ट्यातील सर्व जमिनीची आपल्याला पूर्व मशागत करून घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये आपल्याला अंतर्गत रस्ते, मुख्य रस्ते याचं नियोजन करणं गरजेचं आहे. दोन दोन एकराचे छोटे छोटे तुकडे आपल्याला याचे करणं गरजेचं आहे आणि प्रत्येक तुकड्यापर्यंत आपली मोठी मालगाडी किंवा ट्रक हा जाऊ शकेल अशा एवढ्या रुंदीचे हे रस्ते असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मुख्य रस्त्यातून आपल्या शेताकडे जात असताना तिथं प्रवेशद्वाराच्या जवळच फार्म हाऊस किंवा मजूर निवासाची व्यवस्था करणं गरजेचं आहे. जिथं पाण्याचा स्रोत तुमचा आहे तर त्या स्रोताच्या जवळ आपल्याला ज्या फळझाडांना जास्त पाणी लागतं, उदाहरणार्थ केळीसारखे पिकं आहेत, तर हे प्लॉट हे आपल्याला सिंचनाच्या स्रोताच्या जवळ असणं गरजेचं आहे.
हम्म.
याचबरोबरीनं त्या ठिकाणी दळणवळणाच्या सुविधा, त्याचबरोबर संपर्काच्या सुविधा इथे हे असणं गरजेचं आहे. मजुरांची उपलब्धता तिथं जवळपास असणं हे गरजेचं आहे.
आपण जमिनीची निश्चिती केली, मृदेचं परीक्षण केलं, नमुना आराखडा बनवला, पण जेव्हा लागवड करू आपण तेव्हा संरक्षणाची पण जबाबदारी शेतकऱ्यांवर असते. त्यासाठी शेतकऱ्यांनी विशेष काळजी आधीच घेण्याचे कोणते घटक आहेत?
तर फळबाग लागवड करण्यापूर्वीच आपल्या फळबागेभोवती आपल्याला कुंपण करणं गरजेचं आहे. तर या कुंपणाचे दोन प्रकार आहे, निर्जीव कुंपण आणि सजीव कुंपण. निर्जीव कुंपणामध्ये तुम्ही तीन फुटापर्यंत दगडी भिंत बांधणं आणि त्याच्यावर दहा दहा फुटावर अँगल लावणं आणि काटेरी अशी लोखंडी तार ओढून आपल्याला चांगल्या प्रकारचं कंपाऊंड हे करता येऊ शकतं किंवा चेन लिंकचा वापर आपण करू शकतो.
आपल्याला जेव्हा लागवड करायची असते तेव्हा महत्त्वाचा प्रश्न असा असतो की कुठली कलमं निवडावीत, कुठली रोपं निवडावीत जी निरोगी असतील, ज्यांची वाढ चांगली होईल आणि भरपूर उत्पन्न मिळेल. तर या बाबतीत तुम्ही शेतकऱ्या शेतकरी बंधूंना काय मार्गदर्शन कराल, कशा पद्धतीची रोपं निवडली गेली पाहिजेत नवीन फळबाग लागवड करताना?
तर याच्यामध्ये आपल्याला दोन प्रकारची कलमं किंवा रोपं उपलब्ध असतात. एक बियांपासून तयार केलेली रोपं असतात, परंतु ती फळधारणा येण्यास सात ते आठ वर्षे लागू शकतात आणि म्हणून कलम पद्धतीनं तयार केलेली जी काही रोपं आहेत तर याचाच निवड शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. या महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही सहा फलोत्पादन विभाग आहेत तर आपण कुठल्या विभागात येतो त्याप्रमाणे पहिली त्या पिकाची निवड करणं महत्त्वाचं ठरतं. याच्यामध्ये कोकण विभाग जर असेल तर तिथं आंबा, त्याच्यानंतर नारळ, सुपारी, काजू अशी पिकं आपण निवडू शकतो. त्याच्यानंतर आपलं दख्खनचं पठार जर असेल म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि जर मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर तिथं केळी चांगली येऊ शकते, आंबा येऊ शकतो, त्याचबरोबरीनं पेरू आहे, डाळिंब आहे, सीताफळ आहे, याचं उत्पादन चांगल्या प्रकारे येऊ शकतं. तर याप्रमाणे आपल्याला पहिले पिकाची निवड करायची आहे, त्याच्यानंतर जातीची निवड करायची आहे. ज्या नवीन संशोधित जाती आहेत तर कमी दिवसामध्ये त्यांना फळधारणा होते आणि निर्यातक्षम अशी फळांचं उत्पादन त्यांच्यापासून मिळू शकतं, या जातीची निवड करायची आहे. याचबरोबरीनं जी काही कलमं आपल्याला नर्सरीतून खरेदी करायची आहे तर परवानाधारक अशा नर्सरीतूनच आपल्याला रोपं ही घ्यायची आहेत.
आमची माती आमची माणसं.
तुम्ही जसं सांगितलं प्रादेशिक वातावरणानुसार रोपांची निवड करावी, त्याचप्रमाणे पद्धतीसुद्धा बदलत जात असतील, तर ह्या वेगवेगळ्या पद्धती ज्या आहेत फळ लागवड करण्याच्या, त्यांच्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन कराल?
फळबाग लागवडीच्या वेगवेगळ्या पद्धती आहे. याच्यामध्ये सर्वात लोकप्रिय म्हणजे चौरस पद्धत. तर दोन ओळीतील आणि दोन दोन झाडातील अंतर हे सारखं असतं. उदाहरणार्थ पाच बाय पाच मीटर असेल, दहा बाय दहा मीटर असेल. दुसरी पद्धत जी आहे ती आयताकृती पद्धत आहे. याच्यामध्ये सहा बाय आठ मीटर अशा प्रकारचं लागवडीचं अंतर असतं. म्हणजेच दोन झाडातील अंतर हे कमी असतं आणि दोन ओळीतील अंतर हे त्याच्यापेक्षा जास्त असतं. याच्यानंतर पुढची त्रिकोणी पद्धत आहे, षटकोनी पद्धत आहे. षटकोनी पद्धतीचा अवलंब ज्या परिसरामध्ये जागेच्या किमती जादा आहे, क्षेत्र कमी आहे, तर षटकोनी पद्धतीमध्ये साधारणतः पंधरा टक्के झाडं ही जादा बसतात चौरस पद्धतीशी आपण जर तुलना केली तर, तर त्याचाही अवलंब आपण करू शकतो. याचबरोबरीनं जर एखाद्या शेतकऱ्याकडे डोंगर उताराची जमीन असेल तर त्या ठिकाणी कंटूर पद्धतीनं म्हणजे समतल चर काढून त्याच्यामध्ये आपण फळबाग लागवड ही करू शकतो.
जमिनीची सुपीकता कमी करणारी खतं सध्या बाजारात उपलब्ध आहेत आणि शेतकरी बऱ्याचदा चुकीच्या मार्गदर्शनामुळे अशा खतांचा वापर करतात आणि आपल्या जमिनीची सुपीकता कमी करून घेतात. तर त्याबद्दल फळ लागवड करताना खत वापरण्यासंबंधी कोणती काळजी घ्यावी?
माती परीक्षण केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपल्या जमिनीतील सेंद्रिय कर्ब किती आहे. जर जमिनीचा सेंद्रिय कर्ब अर्ध्या टक्क्यापेक्षा कमी असेल तर आपल्याला पहिले दोन वर्ष हिरवळीच्या खतांची जी काही पिकं आहेत, ताग आहे, ढेंचा आहे, तर याचं उत्पादन आपल्याला त्या जमिनीत घ्यायचं आहे आणि ताग आणि हा ढेंचा आपल्याला त्या जमिनीत गाडायचा आहे. अगदी फळझाडांची कलमं ज्यावेळी आपण लावू तर त्यावेळीसुद्धा दोन ओळीमध्ये आपण ताग किंवा ढेंचा हा घेऊ शकतो आणि नंतर हा फुलावर येण्याच्या अवस्थेमध्ये मातीमध्ये गाडून सेंद्रिय कर्ब हा आपण त्यामध्ये वाढवू शकतो. जी आख आखणी करायची आहे, समजा दोन एकराचा प्लॉट आपल्याला मिळालेला आहे आणि तिथं फळझाडं लागवडीसाठी खड्डे काढण्यासाठी आखणी करायची आहे, तर समजा दहा बाय दहा मीटर असा आंबा लागवडीचं अंतर असेल तर आपल्याला शेताच्या चारही बाजूनं पाच पाच मीटर अंतर आतमध्ये मोजून आतमध्ये फक्की टाकून एक चौकोन आखून घ्यायचा आहे. ह्या चौकोनाचा एक कॉर्नर हा आपला पहिला खड्डा असेल आणि तिथून पुढं आपण दहा बाय दहा मीटर अंतरावर फक्की टाकून पूर्ण आपण शेतामध्ये हा लेआउट करून घ्यायचा आहे. जे सी बी किंवा मजुराच्या साह्यानं आपल्याला ते खड्डे काढायचे आहेत. हे खड्डे साधारणतः एक मीटर खोल, एक मीटर लांब आणि एक मीटर रुंद या आकाराचे असावेत. तर हे खड्डे आपल्याला मे महिन्यातच काढून घ्यायचे आहे आणि खड्ड्यातून जी निघालेली माती आहे तर ती आपल्याला कडक उन्हामध्ये तापू द्यायची आहे, जेणेकरून त्याच्यातील काही हानिकारक कीड किंवा रोगाचे जीवाणू जर असतील तर ते मारले जाऊ शकतील. याच्यानंतर आपल्याला जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे खड्डे भरून घ्यायला सुरुवात करायची आहे. तत्पूर्वी आपल्याला चांगलं कुजलेलं शेणखत हे बाहेरून मागवून घ्यायचं आहे आणि ते उपलब्ध करून ठेवायचं आहे, कलमं उपलब्ध करून ठेवायचे आहेत. आणि खड्डा भरत असताना खड्ड्याच्या आतील भिंतींवर आपल्याला बुरशीनाशक पावडर कार्बनडायझिम, त्याचबरोबर त्याच्यामध्ये थोडी फॉलिडॉल पावडर कीटकनाशक टाकायचं आहे आणि आतील भिंतींना ते धुरळून घ्यायचं आहे. याच्यानंतर त्या खड्ड्याच्या तळाशी आपल्याला पंधरा ते वीस सेंटीमीटरचा वाळलेल्या पालापाचोळ्याचा थर द्यायचा आहे. याच्यानंतर खड्डा भरण्यासाठी जर त्या खड्ड्यातून बाहेर निघालेली माती चांगली गाळाची किंवा ज्याला क्ले सॉईल आपण म्हणतो अशा प्रकारची चांगली सुपीक असेल तर तीच माती आपण वापरू शकतो, किंवा मग बाहेरून चुनखडीची जर जास्त माती असेल तर आपल्याला बाहेरून पोयट्याची माती ही उपलब्ध करून घेणं गरजेचं आहे. तर या खड्ड्यामध्ये आपल्याला दोन घमेली चांगलं कुजलेलं शेणखत टाकायचं आहे, त्याचबरोबर दीड किलो सिंगल सुपर फॉस्फेट टाकायचं आहे, याचबरोबर दोनशे ग्रॅम आपल्याला त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य जे आपल्या मायक्रोन्युट्रिएंट मिक्सचर आपण ज्याला म्हणतो तर हे आपल्याला टाकायचं आहे. थोडंसं फॉलिडॉल थिमेट किंवा आपल्याला फॉ कार्बनडायझिम पावडर त्याच्यामध्ये मिसळायची आहे आणि हे मिश्रण सगळं आपल्याला एकजीव करून या खड्ड्यामध्ये भरायचं आहे. पायानं चांगलं दाबून हा खड्डा भरून घ्यायचा आहे आणि हा खड्डा भरून घेत असताना आजूबाजूच्या मातीच्या लेवलच्या वर एक विधभर आपल्याला ह्या खड्ड्याची उंची क त्या ढिगाऱ्याची उंची करायची आहे आणि या ढिगाऱ्याच्या मधोमध आपल्याला एक काठी रोवून ठेवायची, जेणेकरून जुलैच्या जून जुलै जून महिन्यामध्ये जर अतिवृष्टी झाली, मोठा पाऊस आला, सगळे शेतामध्ये पाणी जर साचलेलं असेल तर जिथं काठी रोवली होती तिथं आपल्याला नेमकं हे रोप लावायचं आहे. तर हे रोप लावत असताना हे रोप प्लास्टिकच्या पिशवीमध्ये असतं, तर रोपं लावण्याच्या आदल्या दिवशी या पिशव्यांना थोडंसं पाणी देऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ज्या दिवशी रोप लावायचं आहे त्या दिवशी ही पिशवी फाडण्यापूर्वी आपल्याला दोन्ही हातांनी ही पिशवी घट्ट अशी दाबायची आहे, जेणेकरून ही पिशवी फाडत असताना जो काही मातीचा गड्डा आहे तर तो फुटणार नाही. जर तो मातीचा गड्डा फुटला तर जी काही तंतुमुळं आहेत तर ही तंतुमुळं तुटू शकतात. तर अशा प्रकारे ही पिशवी फाडून काढायची आहे. जिथं आपण काठी रोवली होती तिथं हाताच्या साहाय्यानं छोटासा एक खड्डा करायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर आपल्याला पायानं चारीही बाजूनं माती दाबून घ्यायची आहे. पण ही दाबून घेत असताना आपल्याला त्या रोपाच्या भोवती खड्डा होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे.
आमची माती आमची माणसं.
अन्य पिकांची लागवड करताना किंवा फळांमध्येच पेरू, आंबा, डाळिंब या काही फळांची लागवड करताना आपल्याला कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी लागेल नेमकी, हे थोडंसं विस्तारानं सांगा.
तर आर्थिकदृष्ट्या अगदी महत्त्वाचं असं उष्ण आणि कोरड्या हवामानात येणारं डाळिंब हे फळपीक असं आहे. तर तेल्या रोगामुळं या डाळिंबाखालील क्षेत्र बरंचसं कमी झालेलं होतं आणि त्यामुळं ज्या परिसरात तेल्याग्रस्त बागा आहेत त्या परिसरातून आपल्याला डाळिंबाची कलमं विकत आणायची नाही आहेत. शासकीय नर्सरीत जर ही कलमं उपलब्ध असतील तर त्या शासकीय नर्सरीतसुद्धा जी मातृवृक्ष बाग आहे डाळिंबाची, ज्याच्यावर गुट्या बांधलेल्या होत्या, तर त्या मातृवृक्षाचं आपण स्वतः परीक्षण करणं गरजेचं आहे आणि तेल्यामुक्त अशीच रोपं आपली आली पाहिजेत. डाळिंब हे अतिवृष्टीला किंवा जास्त पाण्याला अतिशय संवेदनशील असं पीक आहे आणि त्यामुळं आपल्याला आपल्या शेतामध्ये किमान पाच टक्के जमिनीला उतार असणं गरजेचं आहे, पाण्याचा निचरा होणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पंधरा फूट अंतरावर उंच असे गादी वाफे करायचे आहेत, एक ते दीड फूट उंचीचे, आणि या गादी वाफ्यावर मध्यभागी आपल्याला या डाळिंब कलमांची लागवड करायची आहे. कुठल्याही कलमांची लागवड करण्यापूर्वी सिंचन सुविधा आपल्याला अगोदरच करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये पाटपाणी आणि आळी पद्धत आहे.
याच्यामध्ये तणांचं जास्त प्रादुर्भाव हा होऊ शकतो. याचबरोबरीनं ठिबक सिंचन प्रणालीचा आपण जर वापर केला तर मात्र पाण्याची बचतही होते आणि वापसा कंडिशनमध्ये आपल्या मुळाभोवती मातीमध्ये वापसा कंडिशन राहते, अन्नद्रव्याचं शोषण हे चांगल्या प्रकारे होतं, पाण्याची सुद्धा मोठ्या प्रमाणावर बचत होते, मजुरांची बचत होते, खतंसुद्धा आपल्याला या ठिबक सिंचनाच्या माध्यमातून देता येतात आणि त्यामुळं ठिबक सिंचनाचा वापर आपल्याला डाळिंबामध्ये कंपल्सरी करणं गरजेचं आहे. तर हे डाळिंब लावल्यानंतर आपल्याला त्याला दोन दिवसाच्या अंतरानं सुरुवातीला पाणी देणं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जी काही जैविक खतं आहेत, ॲझॅटोबॅक्टर, पी एस बी आहे, के एम बी आहे, याचाही वापर करणं फायदेशीर होऊ शकतं. डाळिंब हे मुळकूज, खोडकूज आणि फ्युजॅरियम या रोगांना, मर रोगाला लवकर बळी पडतं. याच्यासाठी शुडोमोनास आहे, ट्रायकोडर्मा आहे, बॅसिलस आहे, तर अशा जैविक जी काही बुरशीनाशकं आहे यांचाही आपण मोठ्या प्रमाणावर वापर डाळिंबामध्ये केला गेला पाहिजे. सहा महिन्यानंतर आपल्याला याचं शेंडा खुडायचा आहे, जेणेकरून चार ते पाच फांद्या किंवा खोडं, मुख्य खोडं आपल्याला राखता येतील आणि त्याच्यानंतर आपल्याला एक वर्षानंतर याची फांद्यांची विरळणी करणं, वळण आणि छाटणी देणं ही कामं डाळिंबामध्ये महत्त्वाची ठरतात. यानंतर जे दुसरं महत्त्वाचं फळपीक आहे ते आहे पेरू. तर पेरूची अतिघन पद्धतीनं लागवड अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांमध्ये प्रचलित होत आहे. तर याच्यामध्ये तीन बाय दोन मीटर अंतर, तीन बाय एक मीटर अंतर असं हे मेंटेन केलं जातं. तर या पेरूची दाब कलमं बाजारात उपलब्ध असतात आणि जी प्रचलित जात आहे मुख्य म्हणजे सरदार जात, तर याचीही लागवड करू शकता. अलाहाबाद सफेदा नावाची जात आहे, त्याचाही आपण वापर करू शकतो. याच्यानंतर आता पुढचं महत्त्वाचं फळपीक आहे ते आंबा. तर आंब्याची पारंपरिक लागवड पद्धत जी होती दहा बाय दहा मीटर, याच्यानंतर याच्यामध्ये सुधारित लागवड पद्धत जी आली आहे ती पाच बाय पाच मीटर म्हणजे घन पद्धतीनं आंबा लागवड. तर शासनाचं अनुदान घन पद्धतीनं आंबा लागवडीला सुद्धा आहे. तर याच्यामध्ये एकशे साठ झाडं पाच बाय पाच मीटर अंतरावर प्रति एकर बसतात. याच्यामध्ये फायदा असा आहे की एकरी सहाशेपेक्षा जास्त झाडं बसतात आणि प्रति झाड जरी उत्पादन कमी आलं तरी एकूण उत्पादन मात्र आपल्याला जा चांगलं मिळतं. आणि अतिघन पद्धतीनं आंबा लागवड करत असताना आपल्याला त्याच्यापासून जी काय आंतरमशागतीची कामं त्याच्यामध्ये करायची आहे ती ही सोपी होतात, फवारणी करणं सोपं होतं. जी फळं लागतात तर त्या फळांना पिशव्या चढवणं म्हणजे फ्रूट स्कर्टिंग बॅग चा वापर आपल्याला सहजासहजी करता येतो. फळाची काढणी करणं सोपं होतं. अनेक केशर आंब्याच्या बागा आता सात आठ वर्ष जुन्या आमच्या नारायणगांव परिसरामध्ये आहेत की ही केशरची आंबा बाग अतिघन पद्धतीनं जर आपण लावली तर मोजून तिसऱ्या किंवा चौथ्या वर्षी फळं ही आपल्याला मिळू शकतात आणि अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्याला त्याच्यापासून मिळू शकतं. तर याच्यामध्ये आंबा लागवडीची दुसरी एक पद्धत आहे ती म्हणजे इन सिटू पद्धत. इन सिटू पद्धतीनं आंबा लागवड करत असताना जे काही तुम्ही लागवडीचं अंतर दोन ओळीतलं ठरवलेलं आहे तिथं आपण जेसीबीच्या साह्यानं एक मीटर खोलीचे चर काढायचे आहेत. हे चर काढल्यानंतर ती माती पुन्हा उन्हामध्ये तापून द्यायची आहे आणि खड्डा भरताना जसं आपण सांगितलं की चराच्या तळाशी आपल्याला वाळलेला पालापाचोळा हा टाकायचा आहे, चांगलं कुजलेलं शेणखत वापरायचं आहे, चांगली गाळाची सुपीक मातीनं आणि शेणखतानं हे खड्डे भरून घ्यायचे, रासायनिक खताचा बेसल डोस त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि या लागवडी या चरामध्ये आपल्याला पाच ते सहा कोई तीन तीन मीटर किंवा तुम्ही जे लागवडीचं अंतर ठरवलं असेल तर त्या लागवडीच्या अंतरावर आपल्याला पाच पाच सहा सहा ताज्या आंब्याच्या कोई ह्या टाकायच्या आहेत. तर ह्या कोई एक दहा दिवसात दहा दिवसच फक्त त्या आंब्यातून काढलेल्या असाव्यात. ह्या कोई प्रथम मिठाच्या द्रावणात दहा मिनिटं बुडवून ठेवायच्या आहेत, त्याच्यानंतर क्लोरोपायरिफॉस आणि बावीस टीनच्या द्रावणामध्ये पाच मिनिटं बुडवून घ्यायच्या आहेत आणि अशा पाच ते सहा कोई एक पंधरा पंधरा सेंटीमीटर अंतरावर अशा त्रिकोणी किंवा चौकोनी पद्धतीनं आपल्याला ह्या दोन मीटर किंवा तीन मीटर अंतरावर ह्या जो चर भरून घेतलेला आहे त्या ठिकाणी पेरायच्या आहेत आणि तिथं आपल्याला जे काही जुलै महिन्यामध्ये ही रोपं उगवून येतील तर त्याच्यातील तीन सशक्त रोपं आपल्याला ठेवायची, त्याच्यावर आपल्याला ती रोपं आपल्याला एक वर्ष वाढू द्यायची आहेत आणि पुढच्या जून जुलैमध्ये त्याच्यावर जाग्यावर कलमं बांधायची आहेत. तीनपैकी एक कलम तरी यशस्वी होतं आणि सगळीच यशस्वी कलमं जर झाली तर आपल्याला तिथून बाकीची कलमं काढून ठेवायची, एक जोमदार चांगल्या वाढीचं कलम फक्त एका ठिकाणी ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं शेतकऱ्याचा जो कलमावर नव्वद रुपयाला एक आंब्याचं कलम पडतं तर हा कलमावर होणारा खर्च हा बऱ्यापैकी वाचू शकतो. तर अशा प्रकारे इन सिटू पद्धतीचे फायदे असे आहेत की त्या कोयीतून जे सोटमूळ खाली निघतं ते सरळ जमिनीत खोलवर जातं, म्हणजे एक वर्षभरात जवळजवळ एक मीटर खोलीपर्यंत हे सोटमूळ जातं आणि त्यामुळं ह्या कलमांना आपल्याला फक्त एक वर्ष सांभाळायचं आहे. तिथून पुढं पाण्याचा जरी ताण पडला तरी ही कलमं स्वतः सस्टेन ही होऊ शकतात. याचबरोबरीनं जो काही जोरदार वारा आहे तर हा वाऱ्यामुळं ही झाडं उन्मळून पडत नाहीत.
सगळ्या पिकांप्रमाणे आपल्या महाराष्ट्रात केळीचं पीक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं, तर अशाच पद्धतीचं थोडक्यात मार्गदर्शन आपण केळी पिकाबद्दल करू शकलात तर खूप फायद्याचं ठरेल सर.
सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे केळीचं मोठं क्षेत्र महाराष्ट्रामध्ये आहे आणि साधारणतः एक लाख सोळा हजार हेक्टर क्षेत्रावर केळीची लागवड ही आहे. केळी म्हटलं की अनेकांच्या मनात जळगाव, धुळे हा परिसर येतो, परंतु अलीकडं उर्वरित महाराष्ट्र म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात मध्ये सुद्धा मध्य महाराष्ट्रात केळीची लागवड ही मोठ्या प्रमाणावर होत आहे.
बरोबर.
केळीचं क्लस्टर म्हणून सोलापूर जो भाग आहे तर तो आता पुढं येत आहे आणि यशस्वीरित्या या केळीची निर्यात देखील होत आहे.
हं.
पुणे जिल्ह्यामध्ये उत्तर पुणे भागामध्ये जुन्नर, आंबेगाव, पारनेर, शिरूर या तालुक्यामध्ये सुद्धा केळीची लागवड ही मोठ्या प्रमाणावर होत आहे.
हं.
केळीचं एक मोठं क्लस्टर त्या ठिकाणी तयार होत आहे. मागील हंगामामध्ये जवळजवळ सत्तावीस टन सत्तावीस कंटेनर केळीचे या नारायणगाव परिसरातून निर्यात झालेले आहेत. आणि ह्या केळी लागवडीसाठी आपल्याला सात बाय पाच फूट हे अंतर निर्यातक्षम केळीसाठी शिफारस केलेलं आहे. त्याचबरोबर जी निर्यातक्षम जात आपल्या परिसरात आहे ग्रँड नाईन, ज्याला जी नाईन अशा प्रकारे संबोधलं जातं, तर ज्या ऊती संवर्धित प्रयोगशाळा आहेत याच्यामध्ये जैन इरिगेशन जळगाव आहे, त्याचबरोबर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी बुद्रुक आहे, त्याच्यानंतर अजय बायोटेक ही एक मोठी कंपनी आहे. तर नामांकित टिश्यू कल्चर कंपनीतूनच रोपांची खरेदी करावी. ही रोपं ही बंची टॉप किंवा सिगाटोका या रोगांपासून मुक्त असणं गरजेचं आहे. तर अशा केळीचे रोपं जर तुम्ही निर्यातीसाठी केळी लागव ला लावत असाल तर तुमच्या परिसरात जर तापमान दहा बारा डिग्रीपेक्षा जास्त कमी जात असेल थंडीच्या कालावधीत, तर थंडीचा कालावधी आपल्याला जर एस्केप करायचा असेल, अव्हॉइड करायचं असेल तर आपल्याला सप्टेंबर पासून नोव्हेंबरपर्यंत, सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंतच केळीची ही लागवड जर केली तर आपले घड जे आहेत तर ते थंडीच्या कालावधीमध्ये सापडणार नाहीत, चिलिंग इंजुरी त्याच्यामध्ये येणार नाही.
हं. हं.
तर अशा पद्धतीनं आपल्याला ही केळीची लागवड करायची आहे. याच्यामध्ये बंच केअर प्रॅक्टिसेस हा एक महत्त्वाचा भाग आहे. या केळी लागवडीसाठी अलीकडच्या काळामध्ये पुणे जिल्ह्यासाठी महाराष्ट्र शासनानं जवळजवळ शंभर टक्के अनुदान देय केलेलं आहे. केळीसाठी साधारणतः एक लाख बारा हजार प्रति एकर एवढं अनुदान आहे.
अच्छा. हं, हं.
आंबा लागवडीसाठी एक लाख पंचवीस हजार प्रति एकर एवढं अनुदान शासनानं देय केलेलं आहे. तर अनेक शेतकरी बंधू याचा लाभ घेत आहेत. तर इतर शेतकऱ्यांनीसुद्धा या योजनेचा फायदा घ्यावा असं मी त्यांना आवाहन करतो.
शेतकरी बंधूंनो, आजच्या या सगळ्या मार्गदर्शनातून नवीन फळबाग लागवडीसाठी कोणती कोणती काळजी घ्यायची, काय काय करायचं या सगळ्याची खूप छान माहिती तुम्हाला मिळाली आणि ती सगळी निश्चितचपणे उपयोगी ठरणार आहे. सरांनी आज आपल्याला केलेल्या मार्गदर्शनाबद्दल आणि दिलेल्या वेळेबद्दल सरांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.